वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे साखरेच्या गाठी किंवा याला साखरेची माळ देखील म्हणतात. गुढीपाडव्याला गुढी उभारल्यानंतर साखरेच्या गाठी नैवेद्य म्हणून आवर्जून अर्पण केलं जातं किंवा गुढीसोबतच या साखरेच्या गाठी किंवा साखरेची माळ लावली जाते. आता ही माळ घरच्या घरी आपण कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. साखरेच्या गाठी घरच्या घरी बनवण्यासाठी आपल्याला साखर लागणार आहे. इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. इथे आपल्याला खाण्याचा सोडा किंवा फ्रूट सॉल्ट तुम्ही घेऊ शकता. पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक धागा लागणार आहे. हा थोडा जाडसर धागा घ्यायचा आहे. काही धागा बघा ताणल्यानंतर लगेच तुटतो, असा धागा आपल्याला घ्यायचा नाही. यानंतर इथे अप्पे पात्र घेतलेलं आहे. आता हा जो धागा घेतलेला आहे, थोडं पाणी घेतलेलं आहे, या पाण्यात आपल्याला थोडा वेळ हा धागा भिजत ठेवायचा आहे. आता या साखरेच्या गाठी मी अप्पे पात्रामध्ये बनवणार आहे. यासाठी अप्पे पात्राला ना थोडंसं तूप लावून घेते. अगदी थेंबभर तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे, जास्त इथे तुपाचा वापर करायचा नाही. गाठी सुकल्यानंतर या अप्पे पात्रामधून गाठी सहज काढता याव्यात यासाठी आधीच या अप्पे पात्राला आपल्याला अगदी थोडं तूप लावून घ्यायचं आहे. इथे तूप मी अप्पे पात्रामध्ये पसरून घेतलेलं आहे. आता आपलं अप्पे पात्र रेडी झाल्यानंतर आपण जो धागा भिजत ठेवला होता धाग्यामधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. धाग्यामध्ये ना बिलकुल पाणी राहता कामा नये. बघा व्यवस्थित यामधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता हा धागा आपल्याला अप्पे पात्रावर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. हा धागा आपल्याला अप्पे पात्रावर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. ह्या ज्या वाट्या आहेत ना त्यामध्ये धागा व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. अगदी वरच्यावर आपल्याला हा धागा ठेवायचा नाही. तुम्ही जर साखरेच्या गाठी बघितल्या असेल ना तर गाठीच्या बरोबर मधल्या भागामध्ये धागा पूर्णपणे व्यवस्थित बसलेला असतो. जशी फुलांची माळ असते त्या माळीप्रमाणे आपल्याला ह्या गाठी बनवायच्या आहेत. वरचेवर धागा ठेवला तर साखरेचा जो पाक आहे तो खाली बसून राहील आणि धागा मात्र वर येईल, त्या गाठी व्यवस्थित तयार होणार नाहीत. यासाठी ना हा धागा व्यवस्थित आतमध्ये या वाट्यांमध्ये ना असं बोटाच्या साहाय्याने आतमध्ये घुसवायचा आहे. इथे धागा देखील व्यवस्थित सेट करून झालेला आहे. ही आपली सर्व पूर्व तयारी झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. 1 वाटी साखर घातलेली आहे. 1 वाटी साखर आहे, यासाठी आपल्याला अर्धा वाटीपेक्षा थोडी कमी साखर घ्यायची आहे. साखरेमध्ये पाणी घातल्यानंतर आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि ही साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. हलके असे बबल्स येऊ लागले आहेत आणि साखर देखील बऱ्यापैकी वितळू लागलेली आहे. अगदी 2 मिनिटं लागतात साखर पूर्णपणे वितळण्यासाठी. साखर पूर्ण वितळल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे.
2 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता साखर ना यामधली पूर्णपणे वितळलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवून 2 ते 3 मिनटं हा पाक आपण शिजवून घेतलेला आहे. अधूनमधून आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. डिशवर थेंब घातल्यानंतर तो थेंब पसरू लागला याचा अर्थ आपला हा जो पाक आहे तो तयार झालेला नाही आहे. आपल्याला इथे एक तारी पाक वगैरे बनवायचा नाही, तर गोळी पाक तयार करायचा आहे. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आणखी 5 मिनिटं हा मी पाक शिजवलेला आहे. पुन्हा एकदा हा पाक चेक करते. हा पाक ना थोडा घट्ट झालेला आहे पण तयार झालेला नाही, कारण की हा पाक डिशवर ठेवल्यानंतर पसरत आहे, याचा अर्थ हा पाक आपला तयार झालेला नाही. आणखी 1 मिनटं आपण हा पाक शिजवून घेणार आहे. तुम्ही या भांड्याच्या आतली बाजू बघा, कडेला ना साखरेचे पापुद्रे जमा झालेले आहेत. बऱ्यापैकी आपला हा पाक तयार झालेला आहे. आपण ना हा पाक अशा पद्धतीने देखील चेक करू शकतो. पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडा पाक सोडायचा आहे. आता हा पाक एकत्र करून बघायचा आहे त्याचा गोळा होतोय का. हा गोळा होत नाही आहे, हाताला चिकटतोय. आणखी 1 मिनटं म्हणजे जवळजवळ 7 ते 8 मिनटं आता जवळपास झालेली आहेत. बऱ्यापैकी इथे हा पाक दाटसर झालेला आहे. पुन्हा थोडा पाक मी ह्या पाण्यामध्ये घातलेला आहे, पण ना हा पाक असं एकत्र केल्यानंतर ना याचा छोटा गोळा तयार होत आहे. मी गॅसची फ्लेम बंद करत आहे. हे बघा, हलका असा याचा गोळा तयार होत आहे. पाहिजे तसं ना गोळी पाक अजून झालेला नाही, थोडा चिवटच असा याचा पाक झालेला आहे. पण या स्टेजला यामध्ये मी चिमूटभर खाण्याचा सोडा घालणार आहे किंवा तुम्ही 1/4 टीस्पून इतका खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि लगेचच आपल्याला हा पाक ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. तुम्हाला साखरेच्या गाठी पांढऱ्या शुभ्रऐवजी रंगीत हव्या असतील तर यामध्ये खाण्याचा रंग घालायचा आहे. मी यामध्ये पिवळा खाण्याचा रंग घातलेला आहे. इथे बघा, मस्त असा हा गोळी पाक आपला तयार झालेला आहे. याचा अर्थ आपला परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच काय करायचं आहे, मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये ना खाण्याचा पिवळा रंग घालून पुन्हा एकदा हे मिश्रण गरम असतानाच मिक्स करून घेतलं आहे आणि पटापट आपल्याला हा जो पाक आहे ना या अप्पे पात्रामध्ये घालायचा आहे. मिश्रण थंड होण्याआधी लगेचच आपल्याला या अप्पे पात्रामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. एकदा का हे मिश्रण थंड झालं तर हे पाक पूर्णपणे घट्ट होईल आणि आपल्याला साखरेच्या गाठी घालता येणार नाही, म्हणूनच ही क्रिया ना आपल्याला खूप पटापट करायची आहे.
हे बघा, अशा पद्धतीने ना आपण अप्पेपात्रामध्ये सर्व मिश्रण ओतून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण ओतल्यानंतर ना आपल्याला जवळजवळ 5 ते 10 मिनिटासाठी हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. 5 मिनिटातच हे मिश्रण व्यवस्थित सुकतं आणि इथे बघा ह्या आपल्या साखरेच्या गाठी तयार झालेल्या आहेत. अगदी झटपट ह्या गाठी घरच्या घरी बनवता येतात आणि जास्त वेळ देखील लागत नाही आणि जास्त साहित्याची गरज देखील लागत नाही. तुम्ही ना या गाठी ताटामध्ये देखील बनवू शकता. तुमच्याकडे वेगळ्या आकाराच्या जर काही वाट्या असतील तर त्या वाटीमध्ये देखील तुम्ही ह्या गाठी बनवू शकता. इथे मस्त अशा आपल्या ह्या गाठी तयार झालेल्या आहेत. आपण या अप्पेपात्राला आधी तूप लावल्यामुळे ना गाठी या काढण्यास सहज मदत होते. इथे बघा मस्त असे आपल्या ह्या साखरेच्या गाठी इथे तयार झालेल्या आहेत. जर पांढऱ्या शुभ्र गाठी हव्या असतील तर मिश्रणामध्ये ना कोणत्याही प्रकारचा रंग घालायचा नाही. मी इथे पिवळ्या कलरचा रंग घातला होता म्हणून आपल्या ह्या गाठी पिवळ्या रंगाच्या झालेल्या आहेत. या साखरेच्या मिश्रणामध्ये जर कोणत्याही प्रकारचा रंग घातला नाही तर तुमच्या गाठी ना अगदी मार्केटमध्ये जशा पांढऱ्या शुभ्र गाठी मिळतात ना तशाच ह्या गाठी तयार होतात आणि खायला ना अगदी खुसखुशीत अशा ह्या गाठी लागतात. घरच्या घरी ना अगदी 5 मिनिटात ह्या गाठी तयार होतात आणि खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही देखील ह्या साखरेच्या गाठी ना नक्की घरी बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही साखरेच्या गाठीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.